जालन्यातून एक बातमी हाती येत आहे. जालन्यात अग्निशामक दलाची जुनी इमारत कोसळून दोन कर्मचारी जखमी झालेत. जालन्यातून ही बातमी येते. जालन्यातील अग्निशामक दलाची जुनी इमारत कोसळून दोन कर्मचारी जखमी झालेत. याबरोबरच वाहनाचेही नुकसान झाल्याची घटना आज 23 जुलै रोज मंगळवार रोजी आज सकाळच्या सुमारास घडली आहे. जालन्यातील राष्ट्रीय हिंदी विद्यालयाच्या समोर असलेल्या जालना शहर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाची जुनी इमारत कोसळून दोन कर्मचारी जखमी झालेत. याबरोबरच अग्निशामक दलांच्या काही वाहनांचेही नुकसान झालेत. ही घटना आज मंगळवारी सकाळी घडली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी घटनास्थळी धाव घेऊन कोसळल्या इमारतीची पाहणी केली आहे. याबरोबरच या घटनेत जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांची देखील चौकशी केली आहे. हीच आहे जालन्यातील अग्निशामक दलाची जुनी इमारत आणि हीच आज सकाळी मंगळवारी ही इमारत कोसळली आणि या इमारत कोसळून यामध्ये दोन कर्मचारी जखमी झालेत. याबरोबरच अग्निशामक दलाचे जे वाहनं आहेत त्यांचेही काही प्रमाणात नुकसान झालं. ही घटना आज सकाळी जालन्यात घडली आहे.